हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एक वाटी बाजरीचं पीठ आणि दोन अंडी यापासून अगदी वेगळी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल याची मलासुद्धा गॅरंटी आहे आणि तुम्हालासुद्धा हे कॉम्बिनेशन बघूनच वाटलं असेल की अरे खरंच आपण यापूर्वी ही रेसिपी कधीच ट्राय केलेली नसणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. ही रेसिपी केल्यानंतरनं सगळ्यांना घरात आवडणार आहेच, पण हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला तर लगेचच करायला घेऊ शकता, इतकी सोपी आणि चविष्ट ही रेसिपी आहे. तर पहा, त्यासाठी आपण इथे कांदे घेतलेले आहेत. आता माझ्याकडे लहान कांदे आहेत म्हणून मी तीन कांदे घेतलेत. तुमच्याकडे मोठा असेल तर एकच घ्या किंवा दोन घेतलेत तरीसुद्धा चालतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला संपूर्ण कांदा कट करून घ्यायचा आहे, असा छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, संपूर्ण कांदा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चॉपरमध्ये कांदा कट केलात तरीसुद्धा चालणार आहे. तर चला पुढची तयारी करूया. बघा, कांदा कट करून झालाय. टोमॅटो कसा कट करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते थोडाफार. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोमधल्या बिया काढल्यात तरी चालतील किंवा तशाच ठेवल्यात तरी चालेल. आपण खूप जास्त टोमॅटो नाही वापरणार आहोत, त्यामुळे मग मी बिया तशाच ठेवलेल्या आहेत. पण जर तुम्हाला काढायच्या असतील तर नक्कीच तुम्ही टोमॅटोमधल्या बिया काढून टाकू शकता. मी व्हिडिओमध्ये टोमॅटो कट करताना यासाठी दाखवतीये कारण की बघा, टोमॅटो आपल्याला अगदी बारीक या पद्धतीनेच कट करायचा आहे, खूप मोठा कट करायचा नाहीये. अशा पद्धतीने छान असा बारीक कट करून घ्यायचा. हवं असल्यास चॉपरला कट केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा, भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. चला आता लगेचच पुढच्या कृतीकडे वळूया आपण. तर सगळ्यात आधी आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. ह्यातलं बल्क वगैरे आपल्याला सेपरेट करायचं नाही आहे, आपण फक्त ही अंडी फोडून घेऊयात आणि मग मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आणि अजूनही लाईक केलं नसेल व्हिडिओला तर प्लीज एक लाईकसुद्धा करून घ्या. बघा, दोन्ही अंडी मी फोडून घेतलेली आहेत. आता यामध्ये कट करून घेतलेला कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या अगदी कोणत्याही भाज्या घालू शकता ज्या तुम्हाला आवडतील. ही रेसिपी संपूर्ण पाहिल्यावरती आपल्या एक माइंडमध्ये असं क्लिक होतं ना की अरे हां, आपण हे सुद्धा घालू शकतो, मग यात छान लागेल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल आपण नेमकं काय करतोय आणि तुम्ही यात अजून कोणत्या भाज्या ॲड करू शकता. तर चला सुके मसाले ॲड करते बघा इथे मी. सगळ्यात आधी आपल्याला लाल तिखट घालायचे, त्यानंतरनं थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली आहे, हळद घालून घ्यायची आहे आपल्याला, त्याचबरोबर धना पावडर घालायची आहे, त्यानंतरनं गरम मसाला घातला इथे मी अगदी थोडासा. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यानंतर बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तुम्ही म्हणाल अंडी कमी आहेत आणि मीठ एवढं घातलंय, पुढे तुमच्या लक्षात येईलच. त्यानंतरनं सगळ्यात शेवटी इथे एक अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. लिंबाचा रस तुमच्याकडे नसेल तर चाट मसाला असेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया आधी. हे सगळं आधी मिक्स करायचं, त्यानंतरनंच आपल्याला बाजरीचं पीठ यामध्ये ॲड करायचं आहे, कारण की मग काय होतं सगळीकडे मसाले व्यवस्थित लागले जातात. आता यामध्ये मी एक वाटी बाजरीचं पीठ घातलेलं आहे, हे सुद्धा छान मिक्स करूया. हे किती घट्ट किंवा किती पातळ ठेवायचं हे मी पुढे तुम्हाला दाखवेलच. अंड्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली की पीठ कमी आहे, कारण की प्रत्येकाच्या वाटीची साईज वेगवेगळी असते, जर तुम्हाला वाटलं की पीठ कमी वाटतंय तर थोडं पीठ वाढवलं तरी चालेल, किंवा मग बाबा बाऊल मोठा होता त्यामुळे मग पीठ जास्त झालं आणि अंडी कमी वाटतात ते, तर मग एखादं अंडं फोडून टाका, नाहीतर मग थोडासा पाण्याचा हात घेतला तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी पीठ मळून घेते. मला पीठ थोडं कमी वाटतंय कारण की वाटी लहान आहे, तर मी थोडंसं पीठ यामध्ये पुन्हा ॲड केलं आहे आणि आपण जसं भाकरीसाठी पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे छान असं मळून घेणार आहे. तर बघा इथे दाखवते मी तुम्हाला, अशा पद्धतीने हे मळून घेतलं आहे मी. खूप घट्टसर गोळा करायचा नाही आहे याचा, सैलसरच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता एक पोळपट घेतला आहे आणि एक नॅपकिन घेतलेला आहे. आता पोळपट आणि नॅपकिन पाहून तर सगळ्यांनाच कळलं असेल की आपण dhapate करतोय. हे dhapate करायचे कसे, त्याचबरोबर खायचे कसे किंवा मग हे लागतात कसे ते सगळं पुढे सांगणार आहे. आणि तुम्ही यापूर्वी कधी इमॅजिन तरी केलं होतं का की आपण अंड्यापासून सुद्धा dhapate करू शकतो? एकदम नवीन आणि एकदम युनिक रेसिपी आहे. ही रेसिपी मी कुठेही पाहिलेली नाही आहे, ही फक्त माझ्या कल्पनेतून आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला थोडी जरी आवडली असेल माझी ही रेसिपी तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, कारण खूप विचार करून आणि खूप शोध लावून वगैरे अशा रेसिपी आम्ही इमॅजिन करत असतो किंवा बऱ्याचशा रेसिपी शोधतसुद्धा असतो वेगवेगळ्या, ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. तर त्यासाठी प्लीज आमच्या मेहनतीसाठी म्हणून तरी एक लाईक नक्कीच करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर आता बघा इथे छान असा धपाटा आपला थापून झालेला आहे. पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. आता हे dhapate तुम्ही पॅन नसेल तर अगदी जे नॉर्मल आपला तवा असतो भाकरीचा त्यात केले तरीसुद्धा चालेल, कारण की हे अजिबातच चिटकून बसत नाही, अगदी सहज निघून येतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा हा धपाटा आपल्याला रुमालावरनं पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. वरच्या साईडनी थोडंसं आपल्याला वाटलं की आता कोरडं झालं आहे थोडं, मग तेल लावून घ्यायचं वरतून आणि हा पलटी करून घ्यायचा. तर बघू शकता अगदी या पद्धतीने, आणि दोन्ही साईडनी आलटून पलटून छान असा खरपूस होईपर्यंत आपल्याला हा धपाटा भाजायचा आहे.
ह्याची चव इतर धपाट्यांपेक्षा कितीतरी पटीने वेगळी लागते. ह्यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, त्याचबरोबर तुम्हाला आवडतील ती पिठंसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही यामध्ये अगदी तुम्हाला म्हणजे जे वाटेल की चला आपण यात हे टाकून बघूया तरीसुद्धा अगदी सहज करू शकता. त्याचबरोबर पोहेसुद्धा वाटून तुम्ही यात टाकू शकता. मी माझ्या एका रेसिपीमधनं भरपूर रेसिपी तुम्ही कशा करू शकता ते नेहमीच सांगत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. जर तुम्ही इथून मागचे माझे जुने व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा नक्कीच बघा, तुम्हाला खूप आवडतील आणि एकदम वेगळे आणि युनिक असतात. त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच जुने व्हिडिओसुद्धा चेक करा. बघू शकता तुम्ही छान असा खरपूस धपाटा भाजून झाल्यावरती काढून घेतलेला आहे. दुसरासुद्धा धपाटा मी या पद्धतीने भाजून घेते आणि अशाच पद्धतीने सगळे dhapate मी छान असे भाजून घेणार आहे. तुम्ही नोटीस केलं असेल तर बघा, आपण dhapate खूप असे जाड केलेले नाही आहेत आणि अगदीच पातळसुद्धा केलेले नाही आहेत. आपली नॉर्मल चपाती असते त्यापेक्षा थोडासा जाड धरायचा आहे. जशी आपण नॉर्मल भाकरी करतो, आता काही लोक खूप जाड भाकरी करतात, खूप जाड नाही करायचा आपल्याला हा धपाटा, शक्य होईल तितका पातळ थापायचा, म्हणजे मग तो खायला जास्त छान लागतो. जर जाड केलात तर मग त्याची चव बदलते, त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा खूप असतं. नाहीतर मग तुम्ही जाड थापाल आणि मग म्हणाल काय एवढा खास नाही लागला. छान पातळ थापा आणि दोन्ही साईडनी छान खरपूस भाजा. आता हे भाजताना तुम्ही जर बटर लावलं तर तो अजून छान लागेल. जर तुम्हाला अंड्यामध्ये म्हणजे तूप आवडत असेल, जर तूप लावून भाजलं तरी चालेल. बरेचसे लोक अंड्याचा पदार्थ असल्यावर तूप घेती नाहीत म्हणून म्हणतीये, मी तर तेलात भाजलेत पण तरीसुद्धा खूप छान लागत होते. तुम्हाला आवडेल ते लावून तुम्ही हे dhapate भाजू शकता आणि अगदी कशासोबतही खाऊ शकता. कोणतीही चटणी, मेयोनी, चहासोबत, अगदी कशासोबतही तुम्ही हे dhapate खाऊ शकता. इतके सुंदर आणि छान होतात. आणि काहीच नसेल ना ह्याच्यासोबत तरीसुद्धा चालेल, कारण की मुळातच ह्याची चव खूप कमाल आहे. जेव्हा तुम्ही स्वतः कराल तेव्हा तुम्हाला विश्वास बसेल. हे dhapate पाहुणे आल्यावरती आवर्जून कराच तुम्ही नाश्त्यासाठी आणि त्यांना ओळखताच येणार नाही की हे कशापासून तुम्ही केलेले आहेत. इतकी कमाल चव लागते ह्याची आणि खरंच खायला खूप सुंदर आहेत, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत. थंडीच्या दिवसात आवर्जून करावेत असेत. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल जाता जाता लाईक करा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you so much for watching.